परिस्थिती पण आपण बघितली पाहिजे आमच्या जिल्ह्यामध्ये किंवा आता थी थी। पर तो तो जे काही वातावरण झालंय तीन महिने झालं हे प्रकरण एक तर शांत आणि आता हे व्हिडिओ काढून जर असेल कारवाई करा तिथे पण परिस्थिती मी काल पुण्यामध्ये काही तिथं मुलांना तिथं बोललो तर ते शिकणाऱ्या मुलांना ह्या तुम्ही जे काही दाखवतात त्यांच्यामुळे त्यांना रेंटने किंवा राहायला सुद्धा तिथं खोली भेटत नाही बीडच्या असल्यामुळे त्यामुळे आपण त्याची वस्तुस्थिती बघून घ्या व्हिडिओवरती जे काही तुम्ही नाव सांगता ते मारहाणीत होते का वाचवायला होते किंवा मारहाणीत असले तरी संबंधित जो कोणी व्यक्ती त्या शोरूम मध्ये आहेत त्याच्यासोबत जी घटना घडली त्यांनी ते गुन्हा नोंद केला पाहिजे माझी भूमिका स्पष्ट आहे एक तर ते माझे माणसं नाहीयेत महाराज आणि त्याच्यामध्ये संबंधित जी घटना ज्यांच्यासोबतच्या माणसांसोबत जी झाली त्यांनी जर अर्ज दिला तर का अडकवण्याचा प्रयत्न केला सुरेश कार्यकर्त्याचा एक व्हिडिओ आला आता तुमच्या कार्यकर्त्याचा व्हिडिओ येतोय जाणीवपूर्वक कुणी पसवताय का मुद्दाम कुणी टार्गेट करताय आता हे सगळं आपलं मीडिया आहेत आपल्याला सगळं ह्या म्हणजे अनेक आपल्याला सगळ्या समोरच्या so, व्यक्तींनी सांगितलं की ह्यांनी जो माझा माणूस असेल कारवाई झाली पाहिजे धनंजय मुंडेच सांगितलं होतं या विषयावरती ती वाईट मी बघितली नाही म्हणून ह्याच्यावरती मी करून पण अंजली या वारंवार धनंजय मुंडे यांच्याबद्दल जे काही आरोप करतात आणि पुढे भेट घेतलेली आहे पण तसे पुरावे सापडत नाहीये त्यांच्या विरोधातले असं त्यांना सांगण्यात सांगण्यात येते टीआयडी कडून तसे पुरावे सापडत नाहीयेत आणि सातपुडा बंगल्यावरती बैठक झाली त्याबद्दलचे सुद्धा काही पुरावे सापडले नाही असं बोललं जात आहे तुमची यावरची भूमिका नेमकी काय बघा माझी भूमिका या प्रकरणामध्ये स्पष्टच होती मी सुरुवातीपासून बोलतोय जर त्यावेळेसचे एस पी डीवाय आणि पोलीस प्रशासन स्टेशन मधले जे कोणी आहेत कॉन्स्टेबल त्यांचे जर सीडीआर तपासले तर आपल्या पूर्णपणे लक्षात येत धरेश धस यांचा तो कार्यकर्ता आहे पुढच्या नावाचा त्यांची त्यांच्या जे वेळ काय परिस्थिती येतात त्याची त्या पैशांसंदर्भात त्यांचं म्हणणं असं आहे की तो एखादा हे आहे ठेकेदार आहे त्यांचे ते पैसे आहेत काय परिस्थिती मला रूळ त्यांचं माहित नाही त्या संदर्भात लॉन वाटतं तुम्ही धरसांनाला हा प्रश्न विचारता तुम्ही धरसांनाने जे आरोप केले आता धनंजय मुंडे म्हणतात की आईवर जर खोटे आरोप केले तर मग मी शांत बसणार मी बघितलं नाही धनंजय मुंडे यांच्या आईचं नाव घेतलं आणि त्यामुळे आता धनंजय मुंडे उद्विग्न झाले ते म्हणतात की कुटुंबाला या संपूर्ण प्रकरणामध्ये खेचू नका हस यांच्याकडनं त्यांच्या आईचा धनंजय मुंडे यांच्या आईचा उल्लेख झाल्या म्हणून हा पुन्हा एक नवीन विषय निर्माण झालाय पण असं कुटुंबाला उपलब्ध मी हे बघितल्यानंतर आपल्यासमोर काळात समोर आला होता अजितदादांनी या संदर्भात एक चौकशी समिती मागच्या डीपीडीसी मध्ये या संदर्भात लावली आहे आणि लवकरात लवकर त्या चौकशी